नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्राचं राजकारण इतकं अस्थिर आणि इतकं अविश्वासाचं आहे की आज महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये एकमेकाविषयी चांगलं बोलणं हे कुठेतरी दूर दूर अंतरावरची गोष्ट आहे असं दिसतंय. थोड्याच वेळापूर्वी श्री जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यावरती म्हणजे यांच्यामध्ये मोठा वाद झाला आणि दिसतं आहे त्या व्हिडिओमध्ये की एकमेकांना शिवीगाळ पण त्यांनी केली. काय कारण? तर गोपीचंद पडळकर यांच्या गाडीचा दरवाजा जितेंद्र आव्हाड यांना लागला आणि त्याच्यातनं वाद झाला आणि गोपीचंद पडळकर आणि त्या व्हिडिओमध्ये असं बोलताना दिसतंय की ते म्हणतायत की मी इथे एकटाच आहे, बघ तुझ्यात काही करणं असेल तर. दोनच दिवसाच्या आधी तिकडे शिवसेनेच्या दोन गटातले शंभूराज देसाई आणि अनिल परब हे एकमेकांशी भिडले. गद्दार वगैरे शब्दाचा वापर विधिमंडळामध्ये तो ठीक आहे तिथपर्यंत, पण नंतर तू बाहेर ये आणि मग तिथेही शिवीगाळ झाली. आणि आज एक जे फोटो सेशन होतं त्या फोटो सेशनच्या निमित्तानं महाराष्ट्राची आजवरची जी राजकीय परंपरा आहे त्या परंपरेला छेद देणारे जी अलीकडच्या काळात खूप गोष्टी नेहमी घडतायत तीच गोष्ट घडली. श्री उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी एकमेकाकडे बघितलंही नाही, इनफॅक्ट एकमेकांना टाळलं. आणि त्याच्या आधी अंबादास दानवे जे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत त्यांच्या निरोप समारंभाच्या वेळेला जी भाषणं झाली त्यातनंही उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना बरेच टोमणे मारले. आता मी जे म्हणतो की महाराष्ट्राचं राजकारण अस्थिर आणि अविश्वासार्ह आहे, त्याचं कारण आहे की आत्ताचं राजकारण हे अत्यंत टोकाचं, स्पर्धात्मक आणि आकसाचं झालेलं आहे. आणि त्या आकसाच्या झालेल्या राजकारणाची सुरुवात देवेंद्र फडणवीस म्हणतात 2019 पासून झाली. 2014 पासून तुम्ही जी कृती केली त्याचीही देण आहे असं देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आरोप करणारे लोक म्हणतात. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या संस्थांचा वापर करून नेत्यांना थेट जेलमध्ये टाकलं आणि त्यातनं सत्तांतर घडवून आणलं. तर 2019ला आम्हालाच कौल मिळाला होता, तुम्ही आमचा विश्वासघात केला असं म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यावरती टीकास्त्र सोडलेलं आहे. आता इथपर्यंत पण ठीक आहे, परंतु सत्ता मिळाली नाही किंवा मिळाली त्याच्यानंतरचं ह्या नेत्यांचं जे वर्तन आहे ते एरवी जे कार्यकर्ते आपापसात भिडायचे, डोकं फोडायचे, त्याच्याही पुढं जाणारं वर्तन आहे. आता आज बघा, विधिमंडळामध्ये विरोधी पक्षनेते जेव्हा निवृत्त होतात तेव्हा त्यांच्याबद्दल गौरव उद्गार काढले जातात. तसेच गौरव उद्गार आज देवेंद्र फडणवीस यांनी काढले आणि ते काढत असताना ते असं म्हणाले की तुम्ही आता पुन्हा या आणि आलात म्हणजे मग इकडच्या बाकावरती येऊन बसा. म्हणजे जे भारतीय जनता पार्टी करते आहे तेच, की विरोधी पक्षांना अजिबात स्पेस मिळू द्यायचा नाही. पण ते खेळामेळीचं होतं असं जरी म्हटलं तरी त्याच्यातनं भाव व्यक्त काय झाला की जो भाव उद्धव ठाकरे यांनी पकडण्याचा प्रयत्न केला की ठीक आहे, तुम्ही आमचा हाही माणूस म्हणताय तुम्ही की पुन्हा मी परत येईल, परंतु ज्यांना मी जवळ घेतलं होतं त्यांनी मात्र जी गद्दारी केली आणि ताटावरती भरलेलं ताट काय जे त्यांचं नेहमीचे टोमणे असतात तसे ते त्यांनी मारले आणि ते टोमणे सगळेचे सगळे हे एकनाथ शिंदे यांना होते. एकनाथ शिंदे यांना याची कल्पना आहे की अलीकडच्या काळात एक नवं मेतकूट घडतंय अशी चर्चा आहे. ते काय ते मी तुम्हाला सांगेन. पण मग पुढे काय झालं की जेव्हा विधान परिषदेच्या ह्या नेत्याला निरोप देण्यासाठी एक कॉमन फोटो सेशन असतं, तिथे उद्धव ठाकरे बहुधा उशिरा पोहोचले. तर तिथे आले तेव्हा त्यांच्यासाठी एकच रिक्त जागा होती आणि ती जागा नेमकी एकनाथ शिंदे यांच्या शेजारी होती. आता ही कुणी जाणीवपूर्वक केलेली कृती आहे का उद्धव ठाकरे हे उशिरा आल्यामुळे आपसूक झालेली गोष्ट आहे माहित नाही. आता उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदे यांच्या शेजारी कसे बसतील? ज्यांनी त्यांचा पक्ष फोडला, ज्यांनी त्यांच्या वडिलाचं नाव लावलं, ज्यांनी त्यांचं धनुष्यबाण हे चिन्ह घेतलं, पक्षाचं नाव घेतलं, त्या माणसाच्या बरोबर हे उद्धव ठाकरे यांनी बसणं शक्यच नव्हतं. म्हणजे एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीनं पक्ष फोडण्याची किमया जी राज ठाकरे यांना पण जमली नाही, जी छगन भुजबळ यांना पण जमली नाही, जे नारायण राणे यांना पण जमली नाही, ती करून दाखवली, यशस्वीपणे करून दाखवली की शिवसेनेसारखा पक्ष फोडून त्या पक्षाच्या माध्यमातून आपल्याकडं बहुसंख्येनं आमदार घेऊन त्यातनं सत्ता मिळवून दाखवता येते. आजही उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा एकनाथ शिंदे यांचा जनसंपर्क, लोकांसाठीच्या भेटीगाठी ह्याबद्दलचं कौतुक अनेकांना होतं. पण असं असताना आज जेव्हा ते एकत्रित आले तेव्हा एक राजशिष्टाचाराचा भाग म्हणून एकमेकांना नमस्कार करणं अपेक्षित होतं, तेही त्यांनी केलं नाही. आणि हीच महाराष्ट्राची बिघडलेली राजकीय संस्कृती आहे की ठीक आहे, तुमचा एक राजकीय विचार होता, त्यातनं अर्थात सत्ता स्पर्धा आहे, ही राजकीय विचार नाहीच आहे, पण ती जी गोष्ट घडली ज्याच्यातनं आता स्थित्यंतर घडून गेलेलं आहे, त्यानंतरचा एक राजशिष्टाचाराचा भाग म्हणून तरी एकमेकांना नमस्कार करणं अपेक्षित होतं, ते केलं नाही. उलट एकनाथ शिंदे हे नीलम गोऱ्हे यांना आपल्या हाताने खुनून तुम्ही इथेच बसा असं सांगत होते. बरं, उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये मर्सिडीजचा वाद, त्यांच्या गाड्या वगैरे हे सगळं कुणी सांगितलं? जे मर्सिडीज भेट देतात त्यांना तिकीटं दिली जातात, तर ते नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं. त्यांच्याबरोबर मात्र उद्धव ठाकरे यांचा सौहार्द संवाद होता, चांगलं बोलले, हसत खेळत बोलले. म्हणजे ज्यांच्याबरोबर मनभेद नाहीत, मतभेद आहेत, त्यांच्याशी आपला संवाद होऊ शकतो असं उद्धव ठाकरे यांना सांगायचं होतं. परंतु ज्यांच्याबरोबर मनभेद आहेत त्यांच्याबरोबर मात्र आम्ही कुठल्याही पातळीवरती एकत्रित येणार नाही हा संदेश द्यायचा होता. आणि अलीकडे तर येणाऱ्या निवडणुका आहेत ना, त्यातनं कुठल्याच पद्धतीचा संदेश कोणालाही जाऊ द्यायचा नाहीये. हे खरं आहे की छगन भुजबळ यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा टी बाळू म्हणून उल्लेख केला होता आणि त्यांना अटक करण्यापर्यंतची मजल छगन भुजबळ यांची गेली होती, पण अर्थात त्यांना रोखलं गेलं. पण त्याच छगन भुजबळ यांना घरी बोलवून बाळासाहेबांनी नंतर आपल्या शेजारी बसून जीव घातला असं म्हणतात. तो किस्सा छगन भुजबळ यांनी सांगितलाय. काय माहिती भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे हे सुद्धा अशा पद्धतीने कधीतरी एकत्रित येतील, कारण त्या दोघांचाही भविष्यातला स्पर्धक हा भारतीय जनता पार्टी असणार आहे. आणि हे खुद्द भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगायला सुरुवात केली आहे. रवींद्र चव्हाण असं म्हणाले की आमचा आता प्रतिस्पर्धी हा विरोधी गटातला नसून आमच्याच मित्रपक्षातला प्रतिस्पर्धी आहे आणि तो भाजप आहे.
एकनाथ शिंदेचं शिवसेना आहे. कारण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जो हिंदुत्ववादी वोट शेअर मिळतो तोच भाजपचा वोट शेअर आहे, त्याच्यात त्यांना वाटा नको आहे. आणि अलीकडे दोन ठाकरे बंधूसाठी भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्री असलेल्या सरकारनं जो काही फुलटॉस दिलाय हिंदी भाषेचा, तो त्यामागं दोघं ठाकरे बंधू एकत्रित आले तर त्याचा फायदा आपल्याला होईल असं एक सूत्र आहे, कट्टू साईज करणं एकनाथ शिंदेना. आणि म्हणून त्यांना हे माहिती आहे की अशा पद्धतीचं अस्थिर आणि अविश्वसनीय राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे सगळ्याच पक्षाकडनं, आणि त्याच्यातनं ह्या घडामोडी घडतायत की महाराष्ट्रातला राजशिष्टाचार हा बाजूला पडलाय, नेते एकमेकांच्या अक्षरशः उरावर बसून भांडल्यासारखे भांडतायत, सभागृहामध्ये भांडतायत, सभागृहाच्या बाहेर भांडतायत. आता बीड जिल्ह्यातलं उदाहरण जर तुम्ही बघितलं तर बीड जिल्ह्यातल्या नेत्यांचे एकमेकाबरोबरचे संबंध हे टोकाला गेलेले आहेत. त्यातनं काही गोष्टी ह्या अप्रिय घडल्यात, पुढेही घडू शकतात असं दिसतं आहे. हे आहे महाराष्ट्राचं विद्यमान राजकारण. ते विधिमंडळाच्या बाहेरही तसंच आहे, विधिमंडळाच्या आतही तसंच आहे. आणि हीच राजकीय संस्कृती आपण सुधारू असं श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, पण तसं काही घडताना दिसत नाही जेव्हा त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. आत्ता ही परिस्थिती अशी आहे की हे वातावरण आणखी काही काळ जशा जशा निवडणुका समोर येतील तसं तसं ते बिघडत जाईल. ते स्थिर कसं होईल तर एक छत्री ज्या अंमल आपल्याला हवा आहे असं भारतीय जनता पार्टीला वाटतं, त्यातनं विरोधी पक्षाचा स्पेस संपावा असा प्रयत्न सुरू आहे. आणि विरोधी पक्ष जरी आज गलितगात्र असले तरी त्या गलितगात्र झालेल्या विरोधी पक्षांना आपल्याला स्पेस हवा आहे, त्यासाठीचा संघर्ष आहे. दुर्दैवाने त्यांच्या त्यांच्या विरोधी पक्षामध्ये असलेल्या मंडळीमध्ये तो संघर्ष करण्याची क्षमता असलेले आणि तेवढी धमक असलेले लोक फार कमी आहेत, म्हणून अजून तो संघर्ष टोकाला गेलेला नाही. जसं तिकडचं बळ वाढेल तसा तो संघर्ष आणखी वाढेल लागेल. या प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडीकडे आपलं लक्ष आहे आणि त्यासाठी हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थांबूया.